तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज सेनगाव नगरीमध्ये येणार आहे श्री संत गजानन महाराज शेगाव यांची पालखी. तर अशा प्रकारे आम्ही सगळेजण येऊन बसलो आहोत टी पॉइंटला. तर सेनगावमध्ये रात्रभर मुक्कामासाठी श्री संत गजानन महाराजांची पालखी असते. तिथेही रात्री लोक दर्शनासाठी जातात, मस्तपैकी बारी लागती, एकदम मंदिरासारखं वातावरण तिथं तयार करतात. जसं गजानन महाराजांचं शेगावचं संस्थान आहे त्याच टाईपमध्ये सगळ्या गोष्टी तिथं तयार केलेल्या असतात. पण इथं टी पॉइंटला येण्याचं कारण असं आहे की इथं जो सोहळा बघायला मिळतो तो तिथं नाही बघायला मिळत. काय शिस्त असती ना मंडळी, तुम्हाला काय सांगू. आम्ही अगदी लहानपणापासून हा सोहळा बघत आलेलो आहोत. एकदम लहान असताना तर हत्ती सुद्धा येत होता. समोर हत्ती, त्यानंतर घोडे, त्यानंतर महाराज, ह्या अशा प्रकारे आम्ही हा सोहळा बघितलेला आहे. पण यावर्षी मंडळी सर्व पावसाने मात्र थोडासा पचकाच केला. ऐन गावामध्ये पालखीची एंट्री झाली आणि एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला. टाइम काय जास्त झालेला नव्हता, फक्त चारच वाजले होते. पण त्या दरम्यान इतका पाऊस आला की लोकांना दर्शन घेण्यासाठी सुद्धा अवघड गेलं. हे बघा, तुम्ही बघू शकता बायका कशा पावसातच जाऊन घोड्याचं वगैरे दर्शन घेत आहेत. हे बघा कसे आले आता सेवेकरी मंडळी, एका लाईन मध्ये झेंडे दिसत होते. आम्ही लहान असताना रस्त्याच्या कडेला उभं टाकायचो, आम्हाला मस्त ह्यांच्याकडून प्रसाद भेटायचा, पेढा भेटायचा, साखर भेटायची, मस्त साखर जमा करायचो. त्यांना कोणी कोणी काही दिलेलं केळं, बिस्किटचे पुडे हे सुद्धा ते लोक आम्हाला देऊन टाकायचे. मजा येत होती, खूप भारी वाटायचं. आता त्या बिस्किटच्या पुड्याला, त्या साखरेला किंमत नाही राहिली, पण लहानपणाची आठवण आणि ती साखर, ते बिस्किटचा पुडा आज पण खूप मौल्यवान वाटतो. खूप वर्षाखाली तर गावातून सुद्धा पालखी फिरत होती, पूर्ण गावात फेरा मारत होती. पण आता तसं काही राहिलं नाही. स्थायिक एका जागेवर जिल्हा परिषद शाळेत उभी करतात आणि तिथंच लोक मग दर्शनासाठी जातात, बारीला लागतात, दर्शन घेतात. बरेच बदल झालेत. आता यात्रा सुद्धा भरायली, मस्त खेळणे बिळणे सगळं रात्रभरासाठी बरंच काही गोष्टी ऍड झालेल्या आहेत. हे बघा आपली सेवेकरी मंडळी किती शिस्तीमध्ये एवढ्या पावसात सुद्धा येत आहे. माही सुद्धा पावसाचा आनंद घेत आहे. थंडी वाजायली एकीकडे, मात्र धिंगाणा काही सोडत नाही करायचा. अशा प्रकारे महाराजांचा रथ आलेला आहे आता आमच्या समोर आणि आम्ही सगळ्यांनी एवढ्या भर पावसातच जाऊन घेतलेलं आहे महाराजांचं दर्शन. खूप छान दर्शन झालं, गर्दी नव्हती. या पावसामुळे घरची लोक घरीच बसली बघा, नाहीतर खेड्यापाड्याची लोक सुद्धा इथं जमा होतात. एकमेकांना उभं टाकायला सुद्धा जागा नसती, वाहनं सुद्धा एवढे जास्त होतात की काय सांगू. पण या पावसामुळे कोणी येऊ शकलं नाही बहुतेक. त्यानंतर शाळेत आता सगळेजण जातील दर्शन घेण्यासाठी, परत परत जातात. इथं येऊन सुद्धा नंतर परत एकदा महाराजांचं शाळेत जाऊन दर्शन घेतात सगळे. आम्ही सगळे ओले झालेलो आहोत, खूप भिजलो डोक्यापासून तर पायापर्यंत. एवढ्या पावसातच घरी परत गेलो. एवढं भिजलो म्हणल्याच्या नंतर आता तर चांगल्याच सर्द्या होणार आहे. माहीला तर घोर पडला होता, माहीचं तर अंग गरम पण झालं होतं. लगेच लगेच तिथं म्हणायला लागली, मी गरम लागायले, मी गरम लागायले. खूपच उल्हास तापीचा. घरी गेल्याच्या नंतर सगळ्यांनी ओले कपडे चेंज केले. मस्त गरम गरम चहा पिऊ वाटत होता चुलीजवळ बसून. पण त्या अगोदर आईनं दिलं मला भांगचं धुपट, कारण सर्दी होऊ नये म्हणून. खूप छान वाटत होतं. मला भांगाचं धुपट घ्यायला खूप आवडतंय. चला तर मग मी पिते आता कडक चहा. तुम्ही व्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.